नेहमी प्रत्येकाचं माझं आजही घर मला पाऊस आल्यानंतर गळतं, पण मला माझ्या घराची चिंता नाही. मला माझ्या झोपडीतला माणूस चांगल्या घरात राहायला पाहिजे ही भावना माझी नेहमी असती. म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात दुःख पाहणारा मनुष्य मी, दुसऱ्याच्या आनंदात आनंद पाहणारा मनुष्य. कोविडच्या कालखंडामध्ये साहेब तुम्ही सुद्धा मला फोनद्वारे माझी चौकशी केली, मला सांगितलं की तू सुरक्षित राहा. साहेब माझ्यासमोर एकच टार्गेट होतं त्यावेळेस, मी वैष्णोदेवीला होतो, त्या पुस्तकामध्ये सगळं नमूद केलेलं आहे. 11 एप्रिलची तारीख होती आणि त्या दिवशी नगरमध्ये 42 डेड बॉड्या एका लाईनमध्ये जळत होत्या आणि मला रात्री 11:30 वाजता व्हिडिओ आला. अशोक घुले माझ्याबरोबर होते आणि आम्ही जम्मूच्या स्टेशनला एअरपोर्टच्या बाजूला एक रूम घेऊन थांबलो आणि ज्यावेळेस मोबाईलवर 42 डेड बॉड्या नगर शहरातल्या जळत असताना पाहिल्या, मी रात्रभर त्या ठिकाणी बसून राहिलो. माझे सहकारी विचारायचे काय भानगडे, का झोपलं नाही, काय नाही, बसलो. मला असं वाटलं मी कधी उडून जाईन आणि माझ्या लोकात जाईन आणि माझ्या लोकांना सुरक्षित ठेवीन. मी 11 एप्रिलला त्या ठिकाणी सकाळी निघलो, मुंबईला आलो आणि मुंबईला आमच्या सहकाऱ्यांना फोन केला की आपल्याला कोविड सेंटर सुरू करायचं. आणि 14 एप्रिलला कोविड सेंटर आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर या नावाने सुरू केलं साहेब. त्या दिवशी त्या सकाळी उठल्यानंतर मी आई वैष्णोदेवीच्या मातेचं दर्शन घेतलं, आई वडिलांचं दर्शन घेतलं आणि त्यांना स्मरून सांगितलं, मी माझ्या लोकांना त्या ठिकाणी सुरक्षित ठेवण्यासाठी मी आता मागं फिरणार नाही, माझा देह हा तुला अर्पण करतो, हा मी देवी मातेचं दर्शन घेऊन सांगितलं. आणि साहेब त्या दिवसापासून मी 7 महिने आणि 5 दिवस मागं फिरलो नाही. कोविड सेंटरमध्ये झोपलो. 33,000 पैकी कमीत कमी 29-30 हजार लोकांना गळा भेट दिली असेल. कारण मला माहीत होतं मी जर एक पाऊल पुढे टाकला तर माझ्याबरोबर माझे सहकारी पाऊल टाकणार आहे. त्यावेळेस तर अशी भीती निर्माण झालेली होती, पण माझ्या मनात रोज एक चिंता असायची, माझं उद्या बरं वाईट झालं तरी चालेल, पण माझ्याबरोबर 24 तास काम करणारा माझा जर सहकार्याला एखाद्याला जर काही दगाफटका झाला तर मी हे दुःख आयुष्यभर विसरू शकत नाही. हे नेहमी एक दुःख काही मनात सल असायची. पण एक परमेश्वराची अदृश्य शक्ती, तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद साहेब त्या ठिकाणी आपण सुरक्षितपणे काम करू शकलो आणि अनेक लोकांना उपचार देऊ शकलो. त्या माध्यमातून आज आपण जे काम केलं त्याची राज्याने नव्हे देशाने दखल घेतली. म्हणजे नेहमी तुमच्या विचाराशी पाईक राहून साहेब आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. राजकारणामध्ये काही बदल होत असतात, पण राजकारणामध्ये काही बदल होत असताना निलेश लंकेच्या हृदयाला माहिती आहे निलेश लंकेला किती दुःख झाले, किती गोष्टींना त्या ठिकाणी आव्हान.
संकट येत असताना आम्ही संकट पार करण्याची ताकद आहे, पण जीवाभावाच्या माणसाला जर आपल्याकडून जर दुःख होत असेल त्यावेळेस त्या माणसाला जेवढं दुःख होतं त्यापेक्षा 10 पटीने दुःख ह्या निलेश लंकेच्या हृदयात झालं. नेहमी एक चिंता असायची, अरे ह्या वयामध्ये साहेब एवढे धावपळ करतात, अरे त्या साहेबांसाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे, त्या साहेबांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, धावून गेलं पाहिजे, ही भावना नेहमी त्या ठिकाणी कायम असायची. आज या ठिकाणी साहेब तुमच्या हाताने ह्या पुस्तकाचं आज प्रकाशन झालं, हा एक क्षण माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे. तुमची विचारधारा घेऊन आजही काम करतो, कालही काम करतो, तो उद्या पण तुमची विचारधारा घेऊनच या मतदारसंघामध्ये नाही राज्यामध्ये काम करण्याचा नेहमी साहेब प्रयत्न करीत. तुम्हाला साजेचं असं काम करण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करतो. आमच्यात सुद्धा कधी कधी एक आक्रमकपणा आहे, मी सुद्धा म्हणत असतो कधी कधी मला भायावर करायला नका लावू, पण त्यावेळेस क्षणात तुमच्यासारख्याचं त्या ठिकाणी आम्हाला फोटो दिसतो आणि आम्ही म्हणतो नाही साहेबांना पटत नाही, आता आपण थोडं थांबलं पाहिजे. म्हणजे कधी कधी आमच्यातला पण एक आक्रमकपणा जागा होतो, पण साहेबांना जे विचार पटत नाही ते विचार आम्ही नेहमी टाळण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे साहेब सगळेजण या ठिकाणी आज इतक्या संख्येने उपस्थित आहे, काय छोट्या मॅसेजवर एवढे लोक आज उपस्थित आहे साहेब. अमोल कोल्हे साहेबांनी सुद्धा मला शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्यामध्ये मला त्या ठिकाणी इतकं साहेब सहकार्य केलं. म्हणजे मी तो कार्यक्रम घेऊ शकत नव्हतो, पण त्या कार्यक्रमाला त्यांनी सांगितलं तू काळजी करू नको, तुझी इच्छा आहे ना नगरमध्ये महानाट्य करण्याची, तू चिंता करू नको, मी तुझा भाऊ या नात्याने तुझ्या पाठीशी आहे, तू बिंदास कार्यक्रम घे, फक्त नियोजन कर. मी म्हणलं नियोजनाची काळजी करू नका खासदार साहेब, मी नियोजनाच्या बाबतीत एकदम परफेक्ट, माझे हे सगळे जीवाभावाचे लोक आहे साहेब. 2000 कार्यकर्त्यांनी एक 8 दिवसामध्ये 12 लाख लोकांच्या घरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी पास वाटप केली आणि प्रत्येकाच्या घराघरापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचे विचार गेले पाहिजे ही भावना त्यामागे होते.